आईला एवढा त्रास देणं सुरू आहे की अक्षरशः आई रडत होती. तिला कळत नव्हतं की आपलेच मुलं एवढा त्रास का देत आहे.
मला असं वाटते कधीतरी की एक तर त्या समोरच्या व्यक्तीला मारावं आणि मी आत जावं किंवा मग मी स्वतःहून आत्महत्या करून घ्यावी, या लेवलला आम्हाला आणून पोहोचलेलं आहे. पण माझी मजबुरी असं आहे,
आम्हाला एक दोन दिवसाचा धोका आहे म्हणा, तो मारून तर काही सांगता येत नाही. त्यानं कनेक्शन डबल तोडताड केले म्हणा तुमची.
कारण त्याने कनेक्शन तोडून ठेवलेले आहेत आमचे बाहेरचे. आता ते जे की याच्या अगोदर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होते.
तर तुम्हाला माहिती आहे, हे मी फिटिंग वगैरे केलेली होती, कारण आम्हाला घर विकायचं वगैरे आहे म्हणून. तर माझ्या भावाने हे पाईपलाईन वगैरे तोडून टाकलेली आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की पोलीस काही करत नाही, पोलीस काय फक्त येतात, समजावतात आणि चालले जातात. शेवटी तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुम्हीच बघा. त्याच्यामुळं मी आईला समजावलं की आपण इथून लवकरात लवकर जाऊया.
Hello friends, welcome back to my channel. तर हा व्हिडिओ एक महत्त्वाच्या विषयावर बनवत आहे मी. मी अकोटची आहे. तर कायद्याची भीती आजकाल कोणालाच राहिलेली नाही आहे, कारण कायदे आपले खूप म्हणजे असं म्हटलं तर चालेल की का म्हणजे जेवढं पाहिजे तेवढे सक्त नाही आहे, बरोबर. तर आम्ही आमच्या पोलीस इथलं अकोटचं पोलीस स्टेशन आहे, इथं आम्ही 3 दिवसा म्हणजे आता 8 दिवस झाले रिपोर्ट दिलेला आहे. ते त्यांचं काम करत आहे, पोलीसवाले त्यांचे काम करत आहे, असं नाही म्हणत आम्ही करत नाही आहे म्हणून, ते करत आहे, ते येत आहे. आणि आमच्या भावापासून आम्हाला मारण्याच्या धमक्या, शिवीगाळ करणे, ज्याचे की व्हिडिओ माझ्याकडे आहेत, मी त्यांना पण दाखवलेले आहेत. आणि डेली माझं सुरू आहे की आमच्या जीवाला धोका. अक्षरशः आता आम्ही गावावरून आल्यावर आम्ही बसलेलो आहोत, आतासुद्धा आम्ही पोलीस स्टेशनमधून आलो, परंतु त्याची शिवीगाळ सुरूच आहे. आम्ही इथपर्यंत तयार झालो की आम्ही हे घर विकून देऊ किंवा आम्ही इथं राहणार नाही. आम्ही हे पण म्हणजे व्हिडिओद्वारे पण सांगत आहोत, त्यांना पण सांगितलेलं आहे की बाबा आमच्यापासून तुला त्रास, तसा तर आम्ही त्याला कोणत्याच प्रकारचा त्रास देत नाही आहे, बरोबर. त्यांनी अक्षरशः 20,000 बिल केलं नळाचं, ते आम्ही भरलं. म्हणजे आम्हीच तो शिवीगाळ करणार, तो आम्हाला मारझोड करणार म्हणून आम्ही बिल भरा, पाण्याचं बिल भरा, लाईनचं बिल भरा. वास्तविक पाहता या वयात मुलांनी आईचं केलं पाहिजे, बरोबर. परंतु बा यांचे वाद होऊ नये, यांचे वाद होऊ नये म्हणून मी बिल भरत गेली, जे काही आहे ते करत गेली, किंवा वाद घरात नको आहे म्हणून. परंतु आज त्यांनी म्हणजे ते म्हणतो ना, आपण सहन करत गेलो ना तर समोरच्याची हिंमत वाढत जाते की अरे आपण दारू पिऊन तमाशा केला, आपण यांना शिवीगाळ केली की आपल्याला घाबरतात आणि आपल्याला काहीच म्हणत नाही. म्हणजे अशी हे वाढत जाते, समोरच्याची हिंमत वाढत जाते. तर आता फायनली आता मी या सर्व याला कंटाळलेली आहे. एक तर मला असं वाटते कधीतरी की एक तर त्या समोरच्या व्यक्तीला मारावं आणि मी आत जावं किंवा मग मी स्वतःहून आत्महत्या करून घ्यावी, या लेवलला आम्हाला आणून पोहोचलेलं आहे. पण माझी मजबुरी असं आहे,
आम्हाला एक दोन दिवसाचा धोका आहे म्हणा, तो मारीन तर काही सांगता येत नाही. त्यानं कनेक्शन डबल तोडताड केले म्हणा आमची.
कारण त्याने कनेक्शन तोडून ठेवलेले आहेत आमचे बाहेरचे. आता ते जे की याच्या अगोदर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होते. हा आमच्या घरात अक्षरशः तुम्हाला दाखवते, आमच्या घरात हे पहा ना आम्ही जेवण करत आहे ना काहीच करत नाही आहे.
दाखव.
हे बघा घरात पसारा बघा, म्हणजे अशा परिस्थितीत कसं राहायचं ना हे समजत नाही. हे बघा ना आम्ही जेवण करत आहे, काही करत आहे. हे पहा,
ठीक आहे.
थांब ना ऐकू दे ना. तर अशा पद्धतीने आम्हाला त्रास देण्यात येत आहे की आम्ही लवकरात लवकर एक तर त्याचे म्हणजे त्यांना पाणी दिलं पाहिजे किंवा आम्ही आमची पाईपलाईन जोडून दिली पाहिजे. अरे तुम्ही तर हे लोक बिल भरत नव्हते, काही नव्हते करत, याच्यामुळं मी हे केलेलं आहे. म्हणजे आम्ही ते बिल भरलं आणि इकडून आमची हे करून घेतली. आता काही कळतच नाही आहे काय करायचं उपाय याच्यावर काय नाही. तर आता मी थोड्या वेळानं जाणार आहे आणि बघूया पोलीस काय करतात काय नाही. काही म्हणजे डोकं माझं कामच करत नाही आहे. खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहो मी सध्या की याच्यावर सोल्युशन काय काढायचं. कसं आहे, बाहेरची व्यक्ती जर आपल्या विरोधात गेले ना, ते जर आपल्याला काही बोलत असले ना, तर त्याच्यावर आपण लवकर तोडगा काढू शकतो लवकर. परंतु हे जेव्हा आपल्या घरचेच आपल्यावर वार करतात ना, तर याचे म्हणजे खूप हे असतात की काय करायचं काहीच कळतच नाही एकदम. माझं तर कुठंच लक्ष लागत नाही आहे आणि त्याला काही सुचत पण नाही आहे. तेव्हा ते दुकानात बसलेली आहे. त्याच्यामुळं मी आता तिला समजावलेलं आहे की आपण उद्याच्या उद्या आणि इथून चाललं जाऊ. तर आता मी थोड्या वेळात जाणार आहे रूम पाहायला, कारण कसं आहे आम्ही जर इथं आलो ना तर आमच्या जीवाला पण धोका आहे. अक्षरशः 3-3 4-4 वाजे रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत तो भांडण करत राहतो, शिवीगाळ देत राहतो. आम्ही तरी म्हणतो जाऊ द्या बा, जाऊ द्या बा, जाऊ द्या बा. तर पोलीस लोक म्हणतात तुम्ही व्हिडिओ काढून ठेवा, व्हिडिओ काढून ठेवा. आता किती व्हिडिओ काढायचे ते समजत नाही. एवढे मोठे व्हिडिओ काढले, त्यांना दाखवलं, काय करायचं काहीच आम्हाला समजत नाही आहे.
परंतु आमच्या जर जीवाला काही कमी जास्त झालं ना, दोघींच्या पण आमच्या जीवाला कमी जास्त झालं तर याचा जबाबदार माझा लहाना भाऊच राहणार आहे. तो व्यक्तीच आम्हाला मारायच्या ठोकायच्या धमक्या देत आहे. अक्षरशः तुमचे हातपाय तोडून तुम्हाला मारतो, तुमच्यात किती ताकद आहे तर आणा, मारा, हे करा, तुमची किती आहे तर घेऊन या, मारा.
दोघं म्हण ना, एकटं काय, दोघं म्हण ना, तिथून बघून येतो ना.
दोघंही नवरा बायको आम्हाला मारायच्या धमक्या देत आहे. दोघंही नवरा बायको, तुम्हाला मारून टाकतो, तुम्हाला कापून टाकतो, तुम्हाला फेकून टाकतो, पोलीस आमचं काही करू शकत नाही, अशा पद्धतीचे आम्हाला धमक्या येत आहेत. आम्ही काय करायचं हेच सांगा आता, काय करायचं? खूप त्रास सुरू आहे आम्हाला सध्या. हे बघा, हे दुकानच्या भरोशावर आहे, किस्ता वगैरे भरते ते बा, तशा पद्धतीनं दुकान बंद करून ठेवायला आहे. मग हे अशी बसलेली असले की माझंही वर्क.
तर आई अशी बसलेली होती आणि खूप रडत होती. मग मी तिला समजावून सांगितलं की मी रूम पाहायला जाते आणि रूम पाहिल्यानंतर आपण रूम वगैरे चेंज करून घेऊया. आणि कसं आहे, आईनं आधीपासून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आई म्हणते मी घरी बसून राहणार नाही. तर मी ठरवलेलं आहे की तसं तर मला असं वाटतं की आईने काम करू नये, परंतु आईला घरात बसून तेच ते विचार येत राहतील. त्याच्यामुळे माझी जी गाडी आहे कॅन्टीनची, ते मी आईला सांगितलं की तू टेन्शन घेऊ नको, मी तुला कॅन्टीन लावून देते, ते कॅन्टीन चालू कर, त्या कॅन्टीनचे पैसेसुद्धा तेच तूच ठेव, मी तुला कॅन्टीन लावायला माल पण देते, परंतु तू रडू नको आणि त्या मुलांसाठी तुझे अश्रू वाया घालू नको ज्या मुलांनी तुला या गतीस आणून ठेवले. हे दिवस पाहण्यासाठी मुलं पाहिजात, वंशाचा दिवा पाहिजात. सो असो, आज तो आईला रडवत आहे आणि आईचा श्राप ज्या व्यक्तीला लागतो ना, तो व्यक्ती आयुष्यात कधीच सामोरे जात नसतो. त्याच्यामुळं मी आईला इथं भरपूर धीर देण्याचा प्रयत्न करत होते, कारण कसं आहे, टेन्शन तर मला पण खूप येत आहे, मला पण खूप वाईट वाटत आहे. मी तर किती कष्टाने घर बांधलेलं होतं, किती स्वप्न होते माझे, परंतु ही वेळ येणार आणि घर सोडणार हा तर मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता.
आमच्या घरात हे पहा सगळा पसाराच पडलेला आहे, काहीच कामं सुचून नाही आले. वरची कामं तशीच आहे, खालची कामं तशीच आहे, बस तेच सुरू आहे. भाषण आहे का, घरात जा, वर जाऊ नका, खिडक्या उघडू नका, दरवाजे उघडू नका. म्हणजे आमच्याच घरात आम्ही चोर झालो, कारण कायद्याची भीती राहिली नाही. तो म्हणते ना पोलीस काय येतात म्हणते, समजून जातात, काही करू शकत नाही म्हणते पोलीस आपलं. माय बापाले त्रास देणाऱ्यावर जेव्हा म्हणजे सासूला त्रास देणारे मुलगा सून याच्यावर जोपर्यंत कठोर कारवाई सरकार करणं सुरू करत नाही ना, तोपर्यंत असे मुलं आईला त्रास देतच राहणार आहे.
बस एवढ्यासाठी हा व्हिडिओ आहे की आम्ही हे घर सोडून गेल्यानंतर आमच्या घरात जर काही तुटफूट झाली, कारण मी जाण्याच्या अगोदर माझ्या घराचा पूर्ण व्हिडिओ टाकून जाणार की माझी लाईटिंग कशी आहे, माझे पैप कसे आहेत, माझे किचनचा खिडकी बंद आहे की नाही, सगळा मी व्हिडिओ काढून टाकणार आहे. माझ्या घरात काही तोडफोड झाली तर याचा जबाबदार माझ्या घराच्या बाहेर जो छोटा भाऊ राहते तो, त्याची बायकोच राहणार आहे. आणि मी लेखी अर्ज पण देऊन येणार आहे माझ्या नावानं पोलीस स्टेशनमध्ये. आम्हाला पळव्यासाठी जर प्लॅनिंग असेल ना तर आम्ही पळून तर जाणारच आहोत, पण तुम्ही या घरात राहून किती आनंदात राहणार ना ते माहीत पडणार.